चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श. आपले मूल नेहमी सुरक्षित राहावे असे प्रत्येक आई-वडिलांना वाटते. पालक मुलांना चांगले शिक्षण देणे, खाणे पिणे, चांगले कपडे देणे, मोठ्यांचा आदर करणे आणि मुलांना चांगले संस्कार देणे एवढ्यापुरतेच आपले कर्तव्य मानतात. पण सध्याच्या काळात मुलांना लैंगिक शिक्षणासोबतच त्यांना चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श म्हणजेच good touch and bad touch बद्दल माहिती देणे हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय झालेला आहे. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याबद्दल मुलांना सावध कसे करावे? मुलांना सांगा की त्यांच्यासोबत घडलेल्या प्रत्येक घटनेबद्दल ते तुम्हाला सांगू शकतात. यासाठी मुलांमध्ये आणि पालकांमध्ये प्रेमाचे आणि विश्वासाचे नाते असणे गरजेचे आहे, ज्यामुळे मुलं तुम्हाला न घाबरता काहीही सांगू शकतात. मुलांना त्यांच्या शारीरिक रचनेबद्दल सांगा. मुलांना शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमधला फरक सांगा, जसे शरीराचे काही भाग नेहमी कपड्याने झाकलेले असावेत आणि त्या भागांना आई वडिलांशिवाय इतर कोणीही हात लावू शकत नाही. आपल्या शरीराच्या या भागांना कोणालाही स्पर्श करू देऊ नका असे मुलांना सांगा. मुलांना नकार द्यायला शिकवा. जर कोणी त्यांना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी त्रास देणाऱ्याला न घाबरता स्पष्टपणे तसे करू नका असे सांगावे. छळ करणाऱ्यापासून वाचण्यासाठी त्यांना आरडाओरडा करायला सांगा, जेणेकरून आजूबाजूच्या लोकांना त्यांचा आरडाओरडा ऐकू येईल आणि त्यांच्या आसपासची माणसे त्यांना मदत करण्यास येतील. मुलांच्या वागणुकीवर लक्ष ठेवा. मुलांसोबत जेव्हा कोणतीही वाईट घटना घडते तेव्हा त्यांच्या वागण्यात बदल होतो. अशावेळी त्यांना समजून घेऊन त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलण्याचा प्रयत्न करा. अडीच ते तीन वर्षाची मुले शाळेत जाऊ लागतात. मुलांकडून त्यांचे नाव, आई वडिलांचे नाव, घरचा पत्ता आणि एक ते दोन फोन नंबर तोंडपाठ करून घ्या. लहान मुले कोणावरही सहज विश्वास ठेवतात. त्यांना सांगणे गरजेचे आहे की ज्यांना ते ओळखत नाहीत अशा व्यक्तींसोबत त्यांनी कुठेही जायचे नाही किंवा त्यांनी दिलेली कोणतीही वस्तू घ्यायची नाही. मुलाला असा विश्वास द्या की जेव्हा कुणी त्याला स्पर्श करेल आणि ते त्याला आवडत नसेल तर त्याने सर्वात आधी तुम्हाला सांगितले पाहिजे. पालकांना या विषयावर मुलांशी बोलणे जितके अवघड आहे तितकेच मुलांना या गोष्टी समजून घेणेही अवघड आहे. त्यामुळे मुलांना संयमाने आणि हळुवारपणे या गोष्टी समजावून सांगा. समाजात लहान मुलांवर होणारे लैंगिक गुन्हे पाहता त्यांना सुरक्षित ठेवणे हा अत्यंत आवश्यक विषय बनला आहे.
तर ही होती माहिती चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याबद्दल मुलांना सतर्क कसे कराल याबद्दलची. आशा आहे की या व्हिडिओतून मिळालेली माहिती तुम्हाला आवडली असेल, तसेच व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. अशाच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.